रत्नागिरीमधील सामाजिक कार्यकर्त्या सौ फहमिदा सुर्वे यांचे पती अली फारुख सुर्वे हे गेल्या सहा दिवसापासून बेपत्ता आहेत. रीतसर तक्रार देण्यात आली आहे. रत्नागिरी पोलिसांना अद्याप कसलाच ठाव ठिकाणा मिळत नाही, लोकेशन मिळत नाही, पोलीस तपास पुढे सरकत नाही असेच चित्र दिसत आहे. बेपत्ता व्यक्तीचा शोध घेण्यात तत्परता दिसत नाही असे मत बेपत्ता व्यक्तीच्या कुटुंबाने व्यक्त केले आहे. पुढील चोवीस तासात तपासाला गती आली नाही तर सर्व कुटुंब उपोषणास बसणार आहेत असेही सांगितले. खंडाळा येथून सुद्धा दोन बेपत्ता व्यक्ती झाल्या होत्या. त्यात संबंधित पोलिसांनी तपास तत्परतेने हाताळल्याने त्यांचा खून झाल्याचे दिसून आले. अशा घटना जर आता रत्नागिरी वाढत असतील तर मग सामान्य माणसाचे काय होणार? या बेपत्ता तरुणाचे पोलिसांनी लवकरात लवकर शोध न लावल्यास सुर्वे परिवाराकडून आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा सुर्वे कुटुंबाकडून देण्यात आला आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.